मी ॲडव्होकेट दिगंबर पाटील बुरपुडे.
बरं, इथे जी शंकरपट भरवणार आहे, ही किती वर्षापासूनची परंपरा आहे?
ही जवळपास 150 वर्षापासूनची परंपरा आहे.
बरं, मध्यंतरी राज्य शासनाने या परंपरेला ब्रेक लावला होता. आणि ग्रामीण भागात एक सांस्कृतिक, ज्याला म्हणता येईल, एक दर्शन आहे.
हो.
तुम्ही याच्याकडे कसं बघता या शंकरपटात?
तो जो ब्रेक लागला होता तो सुप्रीम कोर्टाने लावला होता. एक केंद्र सरकारचं एक राजपत्र आहे, त्याच्यामध्ये बैलाला बुल हा शब्द इंग्रजीमध्ये आहे, हिंदीमध्ये सांड म्हटला आहे. आणि पेटावाले जे आहे, पेटावाल्यांनी याच्यात तक्रार केली होती, त्याच्यामुळे मधल्या काळामध्ये शंकरपट बंद होते.
बरं, याच्यामध्ये किती साधारणतः पार्टिसिपेट जे आहेत ते सहभागी होणार आहेत आणि स्वरूप कसं आहे या संपूर्ण शंकरपटाचं?
हा शंकरपट, आम्ही झाडीपट्टीतले लोक आहोत. हा शंकरपट ही आमच्या झाडीपट्टीतली परंपरा आहे. शंकरपट आणि नाटक हे आमचा वेगळा शौक आहे, इथला विरंगुळा आहे आमचा आणि खूप जुनी परंपरा आहे याला. मी आज इथे जे आहे आता बसतो, मी सहाव्या पिढीचा मनुष्य आहे इथे आज शंकरपटाचा प्रमुख म्हणून इथे बसतो आणि ती परंपरा मी चालवत आहे.
बरं, किती साधारणतः शंकरपट जे आहेत स्पर्धक याच्यामध्ये सहभागी होणार आहेत आणि स्वरूप कशा पद्धतीने आहे या शंकरपटाचं आणि किती दिवस हा शंकरपट चालणार आहे?
हा शंकरपट जवळपास 1.5 ते 2 महिना चालतो. इथे जवळपास 100 ते 150 बैलजोड्या पार्टिसिपेट करतात.
त्या शंकरपटाला काही म्हणजे बक्षीस वगैरे देण्यात येणार आहे?
हा. या शंकरपटामध्ये ज्यांना सुंदर जोड्या किंवा ज्या सुंदर धावणाऱ्या जोड्या आहेत, त्याची निवड केल्या जाते आणि त्यांना 1, 2, 3 अशा क्रमांकाने आम्ही मग त्यांना बक्षीस देतो.
बरं, याच्यामध्ये मध्यंतरी बऱ्याच NGOजनी आणि बऱ्याच ज्या ॲनिमल प्रोटेक्शन ज्या करतात त्या संस्थांनी सुप्रीम कोर्ट, हायकोर्टमध्ये पिटिशन दाखल केलं.
हो.
त्यांचं असं म्हणणं होतं की याच्यामध्ये जे बैलांचं जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये एका अर्थाने क्रुएल्टी केलं जातं मालकांकडून, चालकांकडून.
क्रुएल्टी म्हणा.
आणि त्याच्यामुळे हे जे आहे पूर्ण राज्यामध्ये प्रतिबंध करण्यात यावं अशा शंकरपटांना. तरी पण राज्य शासनाने इनिशिएटिव्ह घेऊन अजित पवार साहेब असो किंवा मग त्यांनी की ह्या एक परंपरा आहे आणि जपायला पाहिजे म्हणून सुरू केली. तुम्ही या सगळ्या प्रकरणाकडे कसं बघता?
हे प्रकरण तुम्हाला सांगतो, मी सुरुवातीपासून या लढ्यामध्ये अग्रसर आहे. जेव्हा पेटाने पहिली केस टाकली मुंबईमध्ये, तर त्या नंदिनी मराठे नावाची एक बाई, तिने केस टाकली तिथे. त्याच्यात मी इंटरव्हेनर म्हणून जॉईन झालो आणि ते केस माझ्या फेवरनं लागून आम्ही जिंकलो तिथे पेटाच्या अगेन्स्ट. तिचे मिस्टर आहे अजय मराठे, ते पेटाचे कार्यकर्ते आहे. त्याच्यानंतर तिथे एक दुसरी केस होती जी आम्हाला ट्रेस झाली नाही, Gargi Gugai versus State of Maharashtra. तर त्या केसमध्ये आम्हाला माहीत न झाल्यामुळे ते एकतर्फी निर्णय लागला आणि ती केस मग सुप्रीम कोर्टात गेली. मग आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये मूव्ह झालो. त्याच्यात सुप्रीम कोर्टात मूव्ह झालं तर स्टे मिळाला आम्हाला. स्टे मिळून मग अनेक वर्षे शंकरपट चालला. ते पुन्हा मग एक आज झाडीपट्टीत म्हणा, पश्चिम महाराष्ट्रात म्हणा.
बरं, याच्यामध्ये एक असा आरोप होतोय शंकरपटावर,
हो. हो. हो.
याच्यामध्ये असं म्हणणं आहे की जे आर्थिक जे देवाणघेवाण होते ते मोठ्या प्रमाणामध्ये होते या शंकरपटामध्ये, त्याच्यामुळे जे काही लोकांचं आर्थिक भुर्दंडपणा किंवा आर्थिक नुकसान पण मोठ्या प्रमाणामध्ये होतं, असं काही लोकांचा आरोप आहे काही सामाजिक संघटनेचा जे पेटावरती काम करतात. तर तुम्ही याच्याकडे कसं बघता या आरोपांकडे? आणि
निश्चितपणे नाही. निश्चितपणे याच्यासाठी नाही की जसं क्रिकेटचा खेळ आहे त्याच्यात आरोप आहेत, तुम्हाला माहिती असेल की मॅच फिक्सिंग होतात, त्याच्यामध्ये सट्टा चालते, जुगार चालते. हे कुठल्याही चांगल्या उपक्रमावर हे आरोप होणार. आरोप झाले म्हणून क्रिकेट काही बंद झालं नाही. हे तुम्ही
एखाद्या जोडीमध्ये अगर अपघात झाला तर त्यांच्यावर तुमचं काय मत आहे?
सहसा आमच्याकडे अपघात होतच नाही. ऐकून तर घ्या.
कदाचित अगर झालंच तर
नाही, आता आमच्याकडे सगळी व्यवस्था असते इथे. इव्हन काही कुठली घटना घडली, अपघात झाला तर आम्ही लगेच आमच्याकडे गाड्या असतात, ॲम्ब्युलन्सची व्यवस्था आहे, ॲम्ब्युलन्स टाईप आमच्याकडे गाड्या आहेत.
बरं, या निमित्ताने तुम्ही जे स्पर्धक आहेत, पार्टिसिपेट आहेत, लोक आहेत या भागामध्ये, परिसरात किंवा मग एक हे विदर्भ स्तर लेवलची असेल किंवा मग झाडीपट्ट्यातली सगळ्या एरियातला हा शंकरपट, या निमित्ताने तुम्ही काय आव्हान करणार एक आयोजक म्हणून?
हो हो इथं तुम्हाला सांगतो, हे फक्त विदर्भापुरतं पट नाही आहे शंकरपट. हे बैलगाडा शर्यत आहे. संपूर्ण विदर्भ, मध्य प्रदेश आणि छत्तीसगड या तीन राज्यातले शेतकरी इथं पार्टिसिपेट करतात आणि पावसाळ्यात चालणारा एकमेव शंकरपट. तुम्ही ह्या ट्रॅक्स पाहिल्या असतील आमच्या, एवढ्या सुंदर ट्रॅक्स विदर्भात आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये कुठेही नाही, हे आम्ही दाव्याने सांगतो तुम्हाला. आणि आमचं म्हणणं हेच आहे, आता महाराष्ट्र शासनाने कायदा केला.
कायदा करून मग सुप्रीम कोर्टामध्ये ते कायदा आम्ही प्रेझेंट केला. त्याच्यातही पेटाने विरोध केला. पण सुप्रीम कोर्टानं सांगितलं की राज्य शासनाला कायदे करण्याचा अधिकार आहे. राज्य शासनाने कायदा केल्यामुळे शंकरपट आमचा बहाल केला सुप्रीम कोर्टाने. आणि तेव्हापासून शंकरपट जर तिसरं वर्ष आहे आता, तिसऱ्या वर्षात शंकरपट सुरू झाला.